नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील हेरले इथं संयुक्त शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने मराठी चित्रपट क्षेत्रातील प्रतिभावंत कलाकार नथुराम गोडसे तसेच विनोदी, गंभीर खलनायक, त्याचबरोबर अतिशय संवेदनात्मक अशा सर्व तऱ्हेच्या भूमिका यशस्वीपणे साकारणारे अभिनेते स्वातंत्र्यवीर सावरकरांचे संपूर्ण अंतरंग उलगडून सांगणारे उत्कृष्ट वक्ते शरद पोंक्षे यांचे व्याख्यान आयोजित केले आहे. ते भारत काल, आज आणि उद्या या विषयावर व्याख्यान देणार आहेत. हा कार्यक्रम गुरुवार दिनांक नऊ मे रोजी हेरले इथल्या ग्रामपंचायत समोरील खाटीक तलाव पटांगणावर आयोजित केला असून याचा सर्वांनी अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
जय श्रीराम. संयुक्त शिवजयंती महोत्सव हेरले यांच्या वतीने गुरुवार दिनांक नऊ मे रोजी सायंकाळी सहा वाजता मराठी चित्रपट क्षेत्रातील प्रतिभावंत कलाकार नथुराम गोडसे तसेच विनोदी, गंभीर खलनायक, त्याचबरोबर अतिशय संवेदनात्मक अशा सर्व तऱ्हेच्या भूमिका यशस्वीपणे साकार करणारे अभिनेते स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे संपूर्ण अंतरंग उलगडून सांगणारे उत्कृष्ट वक्ते मान्य श्री शरद पोंक्षे सर यांचे व्याख्यान आयोजित केले आहे. ते भारत काल, आज आणि उद्या या विषयावर व्याख्यान होणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही विनंती.